नमस्कार, श्रीशाच ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. कुठे चाललो बाळा आपण?
डायनोसॉर पाहायला.
डायनासॉर पाहिला? कसे असतात डायनासॉर?
दिन दिन दिन.
इकडे बघ कसे असतात.
बाय बाय पप्पा.
नाही उघडत? मी देते उघडून, चल. हां, उघडा.
Hello.
Hello guys.
Hello guys.
कसे आहात?
कसे आहात?
खूप दिवसातून आमचा ब्लॉग येतोय.
तुमच्या गो
आज आपण कुठे चाललो आहोत?
डायनोसॉर पाहायला.
हा, डायनासॉर पार्कला. असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा, आम्ही तुम्हाला खूप मोठे मोठे डायनासॉर दाखवू, हो ना?
हा.
चला मग.
चल चलो, get go.
Let's go. इकडे बघून म्हणा, let's go.
Get go.
दुपारची वेळ असल्यामुळे पुण्यातील रस्ते असे अगदी शांत शांत होते, त्यामुळे पोहोचायला पण जास्त वेळ लागला नाही. हाय. तर औंधमधील वेस्ट एंड मॉलला हा डायनासॉरचा शो बनवलेला आहे आणि इथे साऊंड इफेक्ट पण खूप भारी दिलेला असल्यामुळे पाहायला छान थ्रिल येतो. लहान मुलांसाठी इथे डायनो राईड आणि खूप सगळ्या गेम आहेत, तर तुम्ही तिकीट काढून हे सगळं एन्जॉय करू शकता. हे डायनासॉर पाहून श्रीशा तर थोडी घाबरलीच होती आणि त्यामुळे आत जायला पण नको बोलत होती. मग आम्ही बाहेरच फिरून सगळे डायनासॉर पाहिले आणि इथे मला विचारत होती, हे काय आहे आई? आणि इथे तर तिची मज्जा बघा कशी हळूहळू घाबरत घाबरत चालली आहे पुढे तिकडे.
डायनासोर मागं खूप खतरनाक. स्माईल.
आणि डायनासोरला हाय कर.
चल इकडे, पुढे हो, पुढे. त्याला नाही चिकटायचं, पुढे हो.
डायनासोर कसं करतो चिऊ?
तो व्हिडिओच काढा. स्माईल. हा हा हा, बस, चला.
ये पुढे पळत, ये पळत पुढे ये. आता सगळे ते डोळ्यावर छान आहे का?
असं कर, असं असं कर.
चिऊ बघ, तो डायनासोर वरती येईल बर का.
हा, जा ट्रेन कडे जा, बस.
Thank you पण बाळा. अजून चल, कुठे वरती जायचं? चल.
व्हिडिओ नाही काढतो, कशाला काढतो रे?
झाली शॉपिंग तुझी बाळा? अजून करायची? चल. हाय हाय. श्रीशाने तर खूप एन्जॉय केलं. तुम्हाला पण ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Bye bye. You take care.